नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट. आज दिनांक 14/11/2025 रोजी आपला कारले प्लॉट 66 दिवसाचा कंप्लीट झाला आहे. आज आपण आपल्या कारले प्लॉटला फवारणी विषयी माहिती सांगणार आहात. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट. आज आपण कारले प्लॉटला ॲग्रीटेक कंपनीचे, ॲग्रिसर्च कंपनीचे कॅलमिनो झिंक बोरा याची फवारणी घेतली आहे. कॅलमिनो आणि झिंक बोरा कॅल्शियम व बोरांची डिफिशियन्सी कमी करते व फळ वाकडे व छोटे राहत नाही. त्यामुळे कॅलमिनो आणि झिंक बोरांमुळे फळ सरळ व लांब व फळावर चकाकी राहते. त्यामुळे कॅलमिनो आणि झिंक बोरान कॅल्शियम व बोरांची डिफिशियन्सी दूर करते. हे आपले कारले प्लॉटची सेटिंग.